डेडलाईन देऊनही आजरा मध्यवर्ती रस्ता प्रश्न जैसे थे, नागरिक व वाहनधारकांचे होत आहेत प्रचंड हाल. महामार्ग प्रशासन झाले आंधळे आणि बहिरे. संकेश्वर बांदा राष्ट्रीय महामार्गाच्या बांधणीचे काम गेली दीड वर्षे आजरेकर सोसत आहेत. संयम राखून सर्व नागरिक या मार्ग कामाबद्दल काहीही बोललेले नाहीत, पण आता सर्वांचाच संतापाचा पारा वाढतो आहे. आजरा शहरातील मुख्य चौकातीलच काम दीड दोन महिने ठप्प असल्याने नागरिक आणि वाहन चालक आदी सर्वांच्या समस्या वाढल्या आहेत. याबाबत संबंधित प्रशासनास आजरेकरांकडून संभाव्य विरोधाचे इशारे आणि डेडलाईन देऊनही गेल्या काही दिवसांपासून कार्यवाही होत नसल्याबद्दल अधिक संताप व्यक्त होत आहे. आजरा शहरातून संकेश्वर बांदा मार्ग काम सुरू आहे, पण सध्या शहराच्या मुख्य मार्गावरील छत्रपती संभाजी चौक आणि नजीकच्या शे दीडशे मीटरचे काम गेले दीड दोन महिने रेंगाळलं आहे. याचा सर्वांना त्रास होत आहे. या काम न झालेल्या मार्गावरून गोवा आणि कोकणकडे दररोज हजारो वाहने मार्गस्थ होत असतात. इतर ठिकाणचा मार्ग बहुतेक टक्के सुव्यवस्थित असल्यानं भरधाव येणाऱ्या वाहनांच्या गतीवर मर्यादा तर येतेच, शिवाय ते वाहतूक कोंडीही होते. याबाबत संबंधित प्रशासनास तोंडी सूचना देऊनही प्रगती न झाल्याने येथील नागरिकांच्या अन्याय निवारण समितीने लेखी निवेदन दिले आणि या मार्गावरील इतर कामे रोखण्याचा इशाराही दिला, पण त्याला केराच्या टोपलीत टाकण्याचं काम संबंधित प्रशासनानं दिल्याचं चित्र अधोरेखित होत आहे. सध्या याच मार्गावर एस टी स्टँड आहे. येथे जाणाऱ्या आणि येणाऱ्या बसेसना अत्यंत गंभीर असा युटर्न घेत स्थानकावर यावं लागतं. अनेक वेळेला अनेक बस चालकांना मागेपुढे करीत बस स्थानकावर बसेस थांबवणं क्रमप्राप्त ठरतं. यापेक्षाही गंभीर स्थिती त्या दरम्यान होणाऱ्या वाहन कोंडीची आहे. या बाबी लक्षात आणून देऊनही महामार्ग प्रशासन गेंड्याची कातडी ओढल्यासारखं का वागत आहे, याचंच आश्चर्य आणि संताप समस्त आजरेकरांना वाटतो आहे. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता संपत असल्यानं इतर सर्व कामे थांबवा आणि आजरा शहर मध्यवर्ती ठिकाणाचा प्रश्न प्राधान्यानं सोडवण्याचं काम करावं, असे स्थानिक अन्याय निवारण समितीकडून काही दिवसांपूर्वी निवेदनातून सांगितलं होतं. अन्यथा रास्ता रोकोसह या मार्गावर सुरू असणारी इतर कामे बंद केली जातील असा इशाराही दिला होता, पण त्यास केराची टोपली दिल्याचा प्रकार ठळक झाला आहे. आजरेकर नागरिक समस्त वाहनधारकांच्या या किमान अपेक्षेचा संबंधित यंत्रणा विचार करणार की नाही हा प्रश्न आहे. आर न्यूजसाठी प्राध्यापक रमेश चव्हाण, आजरा.